तर नमस्कार मित्रांनो, तर सर्वांना एकच प्रश्न पडला आहे की नक्कीच आता ज्यांचे पैसे आले नाही त्यांनी काय करायचं? म्हणजे असं सर्वांना प्रश्न एकच पडला आहे की लेक लाडकी योजनेमध्ये कोणाला पैसे आले नाही, कोणाला पैसे दिले नाही असं सर्व म्हणताय. पण सर्वांना हे नाही माहीत का की हे पैसे सरकारने दिलेले आहे ते सर्वांना जातील? तर आपण आता ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच योजनाचे व्हिडिओ तुम्हाला सुद्धा आपल्या चॅनल बघायला रोजच मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला लवकर फॉलोसुद्धा करून घ्या आणि सबस्क्राईब करा. तर लेक लाडकी योजनाचा जो पैसे 3000 येणार होते त्याचा प्रॉब्लेम असा झाला आहे की ज्यांनी ज्यांनी आपला बँकेला आधार कार्ड लिंक केले होते आणि ज्यांनी आधार लिंक नव्हते केले त्यांनी आता बँकेत जाऊन आधार लिंक करत आहे, पण त्यांना लिंक केल्यानंतरच पैसे पडत आहे. आणि सर्वांना ही गोष्ट नाही माहीत की आपल्या अकाउंटला जो मोबाईल नंबर आणि आधार कार्ड लिंक आहे आणि आपण जो फॉर्म भरतो त्या फॉर्ममध्ये जी बँक दिली असते त्या बँकेला जो आपला आधार कार्ड लिंक आहे त्याच अकाउंटला पैसे पडणार. म्हणजे आपण कोणता पण लेक लाडकी योजनेचा फॉर्म भरताना नंबर दिलेला आहे अकाउंट नंबर, त्या अकाउंटला पैसे नाही येतील. जो आपला बँकला आधार कार्ड लिंक आहे त्या अकाउंटला पैसे येणार आहे. म्हणजेच की तुमच्या 3 किंवा 4 बँका असतील तर तुम्ही प्रत्येक बँकमध्ये जाऊन चेक करा, तेव्हा तुम्हाला कळणार आहे की तुमच्या अकाउंटला पैसे आले की नाही. म्हणजे असा प्रॉब्लेम सर्वांना चाललेला आहे आणि या प्रॉब्लेममुळेच आता तुम्हाला कळत नाही आहे की तुमच्या बँकेत कोणते पैसे आलेले. म्हणून तुम्ही सर्व बँकेची एंट्री मारा किंवा लवकरच जाऊन बँकमध्ये चेक करा. असं काही ह्या योजनेमध्ये चालू आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ह्या योजनेच्या अधिक माहिती घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा. धन्यवाद.